नमस्कार, श्री गणेश चतुर्थी विशेष पाच दिवस पाच नैवेद्याच्या रेसिपीज आपण पाहणार आहोत. पाच दिवसासाठी पाच वेगवेगळ्या गोड पदार्थांच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर येणार आहेत. गणेश चतुर्थी म्हटलं की प्रत्येक दिवसाला काहीतरी वेगवेगळा गोड पदार्थ हवाच, म्हणजे नैवेद्य हवाच. पाच दिवसाच्या पाच नैवेद्याच्या रेसिपीज मी गणेश चतुर्थीच्या अगोदरच अपलोड करणार आहे, म्हणजे वेळेवर तुम्ही या सर्व रेसिपीज गणपती बाप्पांसाठी बनवू शकता. गणपती बाप्पांचा सर्वात आवडता नैवेद्य म्हणजे मोदक. तर आज आपण उकडीचेमोदक तयार करणार आहोत. पहिल्या दिवसासाठी हे उकडीचेमोदक झटपट तयार होतात. घाई गडबड असेल तर कळ्या न पाडता तुम्ही हे झटपट मोदक सोप्या पद्धतीने तयार करू शकता. पूर्ण रेसिपी पहा, एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. त्याचबरोबर हे मोदक शेवटपर्यंत मऊसूत राहतील आणि यातलं आतलं सारण जे आहे ते सुद्धा एकदम रसाळ आणि मऊसूत राहील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एक नारळ फोडून घेतलेला आहे, त्यातलं पाणी निघालं ते मी गाळणीने गाळून घेतले. ते फेकण्याऐवजी तुम्ही पिऊ शकता किंवा कोणत्याही भाजीमध्ये वगैरे घालू शकता. नारळ मी इथे अगोदर खोवून घेणार आहे. तुमच्याकडे विळी असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हे नारळ खोवून घेऊ शकता. तर हे पहा, आता नारळाचं एवढं किस निघालेलं आहे. हा किस कपाने मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला गुळाचा अंदाज येईल. तर इथे एक कप भरलेला आहे. त्यानंतर पुन्हा हे बाकीचं उरलेलं किस सुद्धा भरून घेऊया. तर ह्या एक कपसाठी फक्त पाव कप इतकं कमी किस पडलेलं आहे, म्हणजे पूर्ण एक कप आणि दुसऱ्या कपसाठी पाव कप इतकं कमी किस पडलंय, इतका किस निघालेला आहे. तर इथे मी एवढ्या किससाठी पूर्ण एक कप भरून बारीक चिरलेलं गूळ घेणार आहे. पूर्ण दोन कप भरून किस निघालं तरी इथे तुम्ही एक कप गुळच वापरा, खूप जास्त गोडाचा फरक पडत नाही. सर्वात अगोदर इथे आपण सारण तयार करून घेऊया. तर सारण तयार करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातले, त्यात मी आवडीनुसार बदाम, काजूचे काप आणि चारुळे घातलेत. ते थोडे कुरकुरीत होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत फ्राय करून घेऊया. त्यानंतर लगेचच आपल्याला ओल्या नारळाचं किस घालायचं आहे आणि एक कप बारीक चिरलेलं गूळ. नारळ आणि गूळ आपल्याला एकत्रच घालायचा आहे. दुसरी गोष्ट, आता हे आपल्याला बारीक गॅसवर तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत हे गूळ पूर्णपणे विरघळून यातलं गुळाचं पाणी आटत नाही. त्यापेक्षा जास्त अजिबात परतायचं नाहीये. जास्त जर हे गूळ आणि नारळ परतलं तर सारण कडक होईल, मऊसूत राहणार नाही. तर हे पहा, गुळाचं पाणी सुद्धा छान आटलंय. शेवटला मी घालणार आहे अर्धा छोटा चमचा वेलची पावडर, थोडा एक छोटा चमचा खसखस आणि पाव चमचा जायफळ. हे तीन पदार्थ तर यात पडलेच पाहिजेत. हे मोदकाचं सारण तयार करण्यासाठी पाच ते सहा मिनिटपेक्षा जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, छान आपलं हे सारण तयार झालंय. गॅस बंद करून बाजूला ठेवूया. आता आपण उकड काढून घेऊया. ही सुद्धा परफेक्ट पद्धत आहे अशा पद्धतीने, आणि एवढं प्रमाण घेऊन उकड काढली तर जराही हे फेल होणार नाही.
ज्या कपने आपण नारळाचं किस आणि गूळ मोजून घेतलेलं त्याच कपने या कढईत एक कप पाणी घालायचं आहे, एक चमचा साजूक तूप आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व पदार्थ मिक्स करून ह्याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर जे एक कप तांदळाचं पीठ घेतलंय ते आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आणि मिक्स करायचं आहे. मिक्स करताना गॅस कमी ठेवायची आणि सगळं पीठ मिक्स झाल्यानंतर लगेच गॅस बंद करायचे. एक कप पाण्यासाठी एक कप तांदळाचं पीठ परफेक्ट प्रमाण आहे. इथे पीठ तुमचं कमी जास्त होणार नाही, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. तर आता हे मिक्स करून झाल्यानंतर मी गॅस बंद केली आणि साधारण पाच ते सहा मिनिटसाठी झाकण देऊन हे पीठ तसंच ठेवून दिलं. काही वेळांनी हे पीठ मी ताटात काढून घेतलं. हलकं गरमच आहे, हलकं गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड केलं तर हे पीठ चांगलं मळलं जाणार नाही. पीठ मळताना गरम तुम्हाला सहन होत नसेल तर थोडं कोमट करून घ्या. मी इथे गरम गरमच मळून घेणार आहे. हलका पाण्याचा वापर करून पिठाचा मी असा गोळा तयार करून घेतला. आता या पिठावर तडा दिसतायत त्या पूर्णपणे निघून जाईपर्यंत, म्हणजे एकदम मऊ असा गुळगुळीत गोळा होईपर्यंत हा पीठ आपल्याला सहा ते सात मिनिटसाठी मळून घ्यायचा आहे. पीठ हाताला चिटकत असेल तरच थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं, जास्त पाण्याचा इथे वापर करायचा नाही. तर हे पहा, एकदम गुळगुळीत असा हा गोळा तयार झालेला आहे. आता इथे मी एक चाळण घेतले होलवाली, त्यात मी हळदीची पानं ठेवलेली आहेत आणि त्याला तेल लावून घेतले पानांना. तर तुम्हाला हळदीची पानं नको असतील कारण याची थोडी चव येते मोदकांमध्ये, नसतील हवीत तर तुम्ही इथे स्किप करू शकता. नुसतं चाळणीला तेल लावून त्यात मोदक ठेवलेत तरीही चालेल किंवा केळीची पानं ठेवलीत तरीही चालेल. आपण ह्या चाळणीमध्येच हे सगळे मोदक वाफवून घेणार आहोत. आता आपण काय करूया, मोदक बनवायला सुरुवात करूया. कळ्या पाडायला जमत नसतील किंवा सोप्या पद्धतीने मोदक झटपट तयार करायचे असतील तर हा मोदकाचा साचा घ्या. साच्याच्या आतून मी तूप लावून घेतलंय किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे मोदक चिटकणार नाहीत आणि अख्खे सुबक मोदक निघतील. पिठाचा एक गोळा घेऊन साच्यामध्ये घालायचा आणि मस्त असा दाब देऊन या मोदकला आकार देऊन घ्यायचा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला असा मोदकचा आकार द्यायचा आहे. हलकं दाब देत गेलं की एक्स्ट्राचं पीठ बाहेर निघतं, ते आपल्याला काढून घ्यायचंय. जितका व्यवस्थित तुम्ही ह्या पिठाला दाब द्याल त्यानुसार ह्या साच्याच्या कळ्या ज्या आहेत त्या छान मोदकाला पडतील. त्यानंतर आपण जे सारण तयार केलेलं आहे मोदकाचं ते आपल्याला ह्या साच्यामध्ये घालायचंय. जितकं सारण पुरेल तितकंच भरायचं आहे, एक्स्ट्रा भरायचं नाही. आणि वरून पुन्हा पीठ लावून चांगला दाब देऊन ह्या मोदकाचं तोंड जे आहे ते वरून आपल्याला बंद करून घ्यायचंय. छान सुबक असा आपला उकडीचा मोदक इथे तयार झालेला आहे. साच्यामधून मोदक बाहेर काढल्यानंतर या मोदकाला तूप किंवा तेल लावायचं आहे. शक्यतो तूप लावा, म्हणजे हे मोदक अजून स्वादिष्ट होतात. आता जसजसा मोदक तयार होईल तसतसा चाळणीमध्ये ठेवून द्यायचंय. अशाच पद्धतीने सर्व झटपट असे सुबक मोदक मी तयार करून घेणार आहे.
हे पहा, सर्व मोदक इथे तयार झालेले आहेत. चाळणीमध्ये बसतायत तेवढे मी भरलेले आहेत आणि सुटसुटीत ठेवायचे, कारण हे वाफवून झाल्यानंतर त्याचा आकार वाढतो आणि मग जागासुद्धा त्या मोदकांना फुलायला हवी, त्यासाठी थोडं सुटसुटीत हे मोदक ठेवायचे. एका कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी उकळवून घेतलं, त्याच्यावरून ही चाळणी ठेवून द्यायची आणि वरून झाकण देऊन साधारण पंधरा मिनिटसाठी हे मोदक वाफवून घ्यायचेत. मोदक वाफवायला ठेवण्या अगोदर मी केसर लावायचं विसरून गेलेली. मोदकांच्या वरून एक एक केसरचा धागा लावायचा होता, याने छान असा रंग येतो आपल्या मोदकांना आणि मोदक अजून सुबक दिसतात. मी पटापट धागे लावले आणि पटकन झाकण बंद करून घेतलं आणि पुन्हा पाच मिनिटसाठी वाफवून घेतलं. दहा मिनिट नंतर मी हे काढलेलं. ही प्रोसेस अगोदरच करा, वाफवायला ठेवण्या अगोदरच या केसरचा धागा लावून घ्या, नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पूर्ण पंधरा मिनिट हे मोदक मी चांगले वाफवून घेतले आणि पाहू शकता किती सुंदर असे हे मोदक दिसत आहेत. केसरचा रंगसुद्धा छान मोदकावर उतरलाय आणि मस्त आपले हे सुबक असे उकडीचेमोदक तयार झालेत. कमी मेहनतीमध्ये झटपट हे उकडीचेमोदक तुम्ही तयार करू शकता. जे पहिल्यांदा तयार करत असतील किंवा कळीचे मोदक तुम्हाला जमत नसतील तर झटपट हे तुम्ही करू शकता. एवढ्या साहित्यांमध्ये पंधरा मोदक तयार होतात. दुसऱ्या दिवशीसाठी नैवेद्याची रेसिपीसुद्धा लवकरच येत आहे. रेसिपी पाहायला विसरू नका. धन्यवाद.